अरे तू पाचच मिनिटात जायचं कुठं लांब आणि तिथं ये आतमध्ये तळी तर खाली पैसे तुझ्याकडे लवकर ये. थांबा, थांब थांब.
ते आपलं काम होईल. मी आता चालू होता बाहेर यायचं होता, मग आज मला गुरुपौर्णिमा आहे, असं सगळंच का होईल.
काल बसलो.
नको आता
हो.
मग म्हणतात मग मी घरातलं पण काय झालं, मग तू इथं राहशील, मग तुझं पण नाही होत.
आता बरं आहे आल्यापासून आहे बरं आहे, चांगलं आहे, काय नको काळजी करू.
तेवढंच ते मोबाईल केलता का ते, म्हणून तिथंच इथं जीव काढते, दुसरीकडं कुठं नाही म्हणलं, त्याच्यामुळे तो इथं हे होतो.
हो.
आता दादाच राहिले भाडं द्यायला, पण म्हणलं मी येते पंचवीस सव्वीस तारखेला येणार आहे, म्हणलं मग दोन महिन्याचं भाडं ते देऊन टाकेन दादा. होत असतं ते आता यांना धरलं दवाखान्याला पैसे.
ओम काळेश्वरी. नमस्कार मित्रांनो, आज मी गुरुपौर्णिमा आहे. आज एकवीस जुलै दोन हजार चोवीस रविवार गुरुपौर्णिमा आहे. तर आमच्या गुरूंच्या घरी देवीला साडी चोळी घेऊन हार घातले जातात आणि या ठिकाणी गुरूंच्या भेटीसाठी आलेलो आहे. आपण किती जरी मोठं झालं तरी शेवटी आपल्याला जिथं नदीचं उगमस्थान आहे तर तो उगमस्थान सोडावा लागत नाही. तसं आम्हाला सर्व काय गुरूंनी शिकवलंय. तर आता या ठिकाणी गुरूंचं पहिलं पाय पूजणार आहे आणि गुरूंचं पायपूजन झाल्यावरती घरी मग माझे शिष्य माझे पाय पूजणार आहे. तर सर्वांनी यूट्यूबच्या माध्यमातून कार्यक्रम पहा.
देवाला.
तो टावेल दे संदीप मागचा, तो नाही संदीप, तो मा मागचा जा टावेल दे मोठा.
अगं कालच्या दोन ते नको घेऊ, ते तुला मोठा टावेल आणलाय का बस.
तो बारका द्या.
काढा तो पाय.
ते दरवर्षी तसंच तो आणि चैतन चैतन पण घेतो. हो गुरूंचे.
माणसाला देव भेटत नाही. किती जरी देवाची भक्ती उपासना केली तरी आपल्याला भगवंतापर्यंत जाता येत नाही. म्हणून देवाने ह्या मानवी जीवनामध्ये प्रत्येक ठिकाणी ज्यांच्या अंगात काही गेल्या जन्मीचं पुण्य आणि दैविक शक्ती आहे त्यांना गुरुच्या जागी केलेलं आहे. तसे आमचे गुरु, आम्ही गुरुच्या रूपामध्ये आई काळूबाईला पाहतो. ही मांढरची काळूबाई ज्यांना पाहायची असेल, बोलणारी काळूबाई, त्यांनी इथं यायचंय. आणि हे आमचे गुरु हे काळूबाईच्या रूपातच आहे आणि त्यांनी आजपर्यंत जेवढ्या शिष्यांना आम्हाला ज्ञान दिलंय सर्वांचं आनंदाचं आणि सुखाचा चाललेलं आहे. काळूबाईच्या नावानं चांग भले, आई राजा उदे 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 उदे, बोल भवानी माता की जय.
चांगले सदा आनंदी चांगले की जय. असा जय जयकार आयुष्यभर राहू दे.
राहू दे मग काय तर पैसे ठेवले फक्त खाल्ल्या करा
थांबा, उगाच
खाल्ल्या करा.
हे करा.
हम्म. खा थोडीशी. ठेवा खिशामध्ये पैसे. संगीत येऊ का? हा, संध्याकाळी असाल ना?
कार्यक्रम आहे का जमा?
हां, तुमच्या.
लावा हात, काय नाही होत. तिकडे चांगले.
काळूबाईच्या नावानं चांग भले. हा, आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे, बोल भवानी माता की जय. दरबार
चुकलं बिकलं तर माफ करा.
नाही काय चुक, काय चुकलं तर पप्पा आहे की सांगायला. हा? आशीर्वाद, सुखी राहा. ए सुखात हो.
केळी आणली पप्पांनी माझ्या.
तसंच ताटत्या, तसंच ताटते ते वर. अहो ते ताटच.
घेते. केळी दे जरा मला.
हा.
नाही नाही, बहिणी त्या पाया पडून जाते मी थांबतो.
खावा.
थांबा थांबा, दोन मिनिटं थांबा. ये ये पुढं. रणजित रणजित.
ओके.
जगदंबे सुखाचं ठेव आई अंबाबाई. हळू हळू हळू, सावकाश सावकाश. तुम्हाला पाया पडायचे ना, हे काशी लाईन करा. एक मागे एक बसा बसा, खाली बसा, खाली पार्किंगला आहे. थांबा अजून तिला तुमचं लय अजून लय पुढं लोक आहेत नंबर. काय हम्म, अंगठ्याला लावायचं, अंगठ्याला हळदी कुंकू करून. प्रथमेश पण वाटी आण अशीच आणि वाटीमध्ये तांदूळ घे. जगदंबे सुखाचं आशीर्वाद, सुखी राहा. आता पा हे होत पाणी होत बाळा, पाणी होत वत पाणी वत पाणी अजून तुले हळद घातली ना, वत नाही अंगठ्याने होत. हो खाली कशातलं टावेल घे बाळा पुसायला, पाय पुसायला. तो इथंच ठेवा आता पाय पुसायला लाईन. बाप्पू सगळे लाईनीत हे करावं.
लाईनच सांगितली.
आणि ना ऐका ना, एक म्हणजे एक जणा संघ समजा चार जण आहेत ना, तर एकच लाईनला बसावं ना.
कधी आली ही?
आता काही जोडी आहेत ना, तर तसं आता त्यांना एकालाच बसवायचं, असं एक एक एकच बसवा.
आता चार पाच जणी होते तेव्हा आले मी.
त्याला गाठ बांध, त्याला गाठ बांध नाही ना, ते लय खाली जाईल
हा एकच एक डबल लाईन करा, एकच लाईन, एकच लाईन करा, एकच लाईन करा.
होय का?
आणि दिंडी आली ना खाडेश्वरी म्हणजे कशी
ते पांढऱ्या पिशवी होतं ते का? ते गेले आमच्या गुरूंकडं.
चालतंय.
त्याच्यात कशाला घ्यायची कणी नाही घ्यायची, आता घ्यायची.
दर्शनवाले घेता का?
सगळं बसल्या असल्या बॉक्स उघडा करायचा.
डबल लाईन करा.
आज मला पेड नाही
जवळच्याच माणसाने असं केलं की मग प्रॉब्लेम.
थांबा दोन मिनिटं, दोन मिनिटं, दोन मिनिटं. पाय धुवायचे का? थांबा ना, बसा ना, इथं पुढं नंबर आहे.
ए जा जा लवकर.
दोन मिनिटं. हे पाया पडून घ्या, चला.
पाया पडन खूप हे कर.
दर दर दत्ता तुला लावा. आशीर्वाद. संध्याकाळी या गाण्याला घरी कार्यक्रम आहे. दरबार
ए
जा ना,
अरे तिचा फोटो काढायचा आहे, तिचा फोटो काढायचा आहे.
थोडं ताट इकडं करून ताट इकडं थोडं दिसतं त्या टीका लावा.
ए थांब तिथं पप्पा, एक मिनिट पप्पा,
जा पाय पडून जा ना. दोन मिनिटं ताई.
एक मिनिट दादा.
बापू तुम्ही लाईन करा ना.
अरे पाय पडले जावा की तुम्ही.
हा झाले झाले सगळे. कोण राहिले? झाले झाले ना.
गेल्या वर्षी त्रास झाले म्हणून ना. आणि लगेच पुन्हा तरी घेऊन टाका.
मी काढतो.
जस्ट.
झालं
दोन मिनिट इकडे बघा.
जरा दत्ताच्या प्रसन्न राहिलेलं आहे का? आता चेंज करून दिलं पाहिजे. हा? म्हणूनच मला चेंज करून दे.
म्हणून म्हणून तर नाही.
काय दक्षिणा राहिली का?
काय दिलं नाही माहिती.
ए इकडे इकडे लक्ष द्या. बरं झालं आता.
अगं इकडून वतायचं त्या नळीतून. शूटिंग चांगलं दिसतं ना म्हणून तसं केलं. हा हा बाळा, ये ना बाळा. एक वाजता म्हणलो का रे तुला? पण ये ना, सगळे आलेत म्हणाला फेटा नाही फेटा नाही प्रत्येक जण मला.
काय?
अरे बाप, आई ग काय रे बाळा. बरं ये लवकर ये तिकडून. सगळे आले म्हणाला फेटा नाही घातला तुम्ही यावेळेस. बस जाऊ दे, लवकर ये तिकडून, तिकडं लय वेळ थांबू नको.
सुद्धा असं.
सुशांत खुर्ची दिली ताई ना वर बसायला. हा अंश माग लोक आल्यात.
बघ जरा बघा
थांबा.
इकडे बघा ताई. पप्पा इकडे बघा ना.
हा
आला
आशीर्वाद.
पप्पा
इकडं बघ.
दोन मिनिटं. पप्पा इकडे बघा हो.
हा दोन आले बाळा. हा हा आशीर्वाद.
थांब ना तिकडे बाजूला थांब ना.
हा
अहो, थांबा थांबा दोन मिनिटं थांबा, बाजूला थांब ना.
हा बर.
हा, मी बसले होते तशी. खाली बस, खाली बस.
आशीर्वाद. हॅलो. हा ये बाळा, खाली प्रसाद घ्या.
तुम्हाला फोन केलता ना?
हा हा होय का?
त्यावेळेस निघत होते. हा.
नाही, मला रात्री उशीर झाला ना, पाच वाजले सगळे काय. सांगितलंय का अमोलला?
हा, येतोय पाच मिनिट.
आशीर्वाद.
हे सोडा.
हा, हो काय हो काय मध्ये शेवट.
पप्पा गेल्या वेळेस कसं लावलं तसं लावा.
कसा
हळदी कुंकू पिवळा आणि
आता हळद तिकडे ठेवले मी.
मी त्यामुळे कुंकू नाही लावलं.
होय का?
हम्म.
गेल्या वर्षी गर्दी जरा कमी होती, या वर्षी गर्दी वाढली आता.
हे माझ्याकडनं तुम्हाला
छान छान छान. ठेवा तिथं. तसंच ताट द्या बाळा, तसंच ताट घे वर डायरेक्ट.
थोडीशी
बस.
थोडीशी थोडीशी.
अगं मला लय त्रास झाला गेल्या वर्षी, झालं की आता हे. झालं. गोड जास्त झाले ना, त्याच्यामुळे गेल्या वर्षी त्रास झाला दोन तीन दिवस. हा, तसंच ताट घे, ताट घे तसंच. हा, आशीर्वाद सुखी राहा.
थांबा एक फोटो काढ.
यांचे काढ ना. मागं पडा दादा, पड्या पडा बरं तिकडं.
काढ फोटो काढ.
दर्शनवाले असे असेच मागं लाईन करा, यांच्या मागं लाईन.
पप्पा, छायतानी लोणचं आणलंय तुमच्यासाठी.
हा,
छायतानी लोणचं आणलंय.
काय आणलं शाळेत?
लोणचं तो आणलं
तसंच ताट घ्या, असंच ताट घ्या वर. त्या फोडायचं ते पेड्यांचा पुडा हे ते सगळं असं मोकळं करून ठेवा, म्हणजे वेळ नाही लागत.
आणले.
हा, धरा. आशीर्वाद धरा तुम्हाला, धरा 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 की खावा. हा,
ए राणी, फोटो काढा की.
हा, पाणी समाधान काढतोय की तुमच्या मोबाईल मध्ये.
इकडे बघा पप्पा.
हा,
ते हळदी कुंकाचं
आले आता. अहो पप्पा
झाड दाखवायचं.
थोडं तिकडे घ्यावं असं फॅन तिथंच द्या जरा. बस, हा.
बघा.
पप्पा आले दोन. हा
बस का?
ताई इकडं.
हा, ते सोपं होतं ना. हा, छानच हार आणलाय. हा,
हो पण
पहिले पाय धुवून घ्या.
नाही.
ते केली नाही का पूजा करून? हा, नाही, पहिले तिथे बस, मी सांगतो. ते ताट बाजूला करा. पायावरती पाणी वाटा, दूध वाटा.
बरोबर.
झालं?
बस बस बस.
बस बस, एकदम दोन थेंब वाचायचे.
हा, बर बर. खाली प्रसाद घ्या.
हम्म.
माग सर का
बस, परत पाणी होता.
सर का पुढे
इथं कोण थांबणारच नाही.
बस, करा बाजूला.
ते तिकडेच करतो.
हे ठेवण्यापेक्षा भाऊ ह्या वाट्या ठेवू का?
मोठ्या वाट्या हो, ते ते करा म्हणा.
या दोनच वाट्या ठेवतो त्यात.
याच्यात ठेवा ना, याच्यात
हा, ह्याच्यातच ठेवतो.
ते ठेवा इथे.
नाही, पोरं शूटिंग काढतात ना ते.
हाईटवर घ्यायचे का? हाईटवर घ्यायचे.
हे वर इथे ठेवलं असतं,
दिवाळीला जाईल.
इथे ठेवलं असतं.
घेतो नका, राहू द्या.
दोन मिनिटं, कारण थोडं वर आहे ना ते, मग हवा वरतीच येते ना. हा, असं ठेवायचं पाय. हा,
ताई घे पाया पडून दोन मिनिटं थांबा, त्यांचं होऊन द्या.
थोडं दूध लावा.
आता पाया पडून घ्या.
असंच द्यायचं, असंच द्या. चालतो ना. अहो नाही, मला ना गेल्या वर्षी त्रास झाला बोर्डमुळं ना, यंदा मी हेच करणार आहे. लय त्रास झाला ना गेल्या वर्षी बोर्डमुळं.
हा बस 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 बस, आहे आहे, जागा मिळेल. पुढं नका सोपं, इकडे इकडे जाऊ येऊ
जप करायचं आहे. हा,
बंद.
सगळं चांगलं होणार. रडायचं नाही आता, काय सगळं चांगलं झालं की. हा, मग पहिल्या गुरुने अंतर दिले, मी दिले का अंतर? पहिले दोन तीन गुरु केले, सगळ्यांनी पप्पा गुरु. गप्पा, रडायचं नाही आता, सगळं सांग. खाली बसा जरा तुम्ही सगळे.
हा खाली बस, दादा खाली बस.
हा, नाही, ते खाली नाही. गप्पा, रडू नका. हा, त्या ते तुला ताईत दे. गप्पा, रडू नका, रडायचं नाही. आता सगळं चांगलं होणार आहे. इकडे इकडे इकडे, डोळे पुसा, डोळे पुसा, डोळे पुसा, रडू नका, डोळे पुसा, रडायचं नाही. नाही त्यांना रडवता दीदीकडे द्या.
येतो मी आणतो मी.
थांब,
खाली बसा, उठू नका.
हे ना
द्या इकडे, मी घालतो.
डबल याच्यामध्ये त्याला मंदार तिकडं जा, तिकडं जा.
आता नाही.
डबल याच्यात ना फक्त करून दे मला इकडं थोडं आणि खाली बसून हे करा, म्हणजे गेम दिसेल
मागचे सगळे अजून देव दिसत नाही काय?
थोडंसं. दादा कुठे आहे
हे घराची पिशवी तो बाहेर.
कोण
द्या त्याला,
अरे मग तू मधून उभा राहून काढ ना बाळा.
दे इकडं.
तिथं तिथं थांब, तिथं थांब. हा
अहो, ते व्हिडिओ काढवायला, व्हिडिओ काढवायला.
हा आशीर्वाद तुला दिले ना बाळा हे ताई पण रुद्राक्षाची माळ. हा आणि खाली खिचडी खाऊन जावा, तसं जाऊ नका. हा आशीर्वाद. पेढे पण येत ना,
हा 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 पायाने वाढायचं बाजूला.
ते ताट इकडे घ्या ना शेपट. ते ताट उचलूनच तिकडे ठेवा. हा जे जे ताईत देतो ना मी ते गेनमळाईवाल्या लोकांचे, ते तुमचे ताईत नाही,
साधे ताई नंतर.
ते नंतर. हा
ओके.
नाही, मी दोन ठेवलेच नाही.
बरं ते आणल्यात ना दोन चार काढून ठेवत आणि प्रत्येकाला पेढे परत द्या.
हम्म.
मला थोडं इथून काढत जा ना फोटो, मला तिरकं बघायला लागतं. तिथं पिशवी आहे ना मध्ये, तिथं उभा राहा, तिथं थांबतं तर तिथून येतोय का व्यवस्थित बघ.
थांबवतो नाही करा दोन मला व्हिडिओ घ्यायला नाही झाले, यांचे फोटो आलेत.
बापू एक ताट घे
नाही ते चैनीमुळे मला असं तिरकं नाही लागत.
हा, ऐकला दादा.
जरा तिथे एक ना ताट ठेवा, आपलं ताटात ना म्हणजे लगेच.
घरी मी बाळा प्रसाद हा
पाय पाय ठेव ना जरा.
मोठी माळ का?
पप्पा पाय ठेव ना जरा.
हम्म. थांबा थांबा थांबा, मी व्यवस्थित होता आता भरपूर पाणी वाटायचं होता भरपूर ते सगळं दिसतं काय.
पाय दुखतो माझा पप्पाचा पाय पाणी प्यायला माझ्या राहिले पाहिजे पाय.
गाडव जरा
हा ना, अहो, गुडघ्याने वर्ष झाली मला चालता
राहू दे, आता वयामानाने पण पहिले तुम्ही कामं केलेली, कष्ट केलेली, वयामानाने दुखते आत.
हा ना.
हा
हा.
पातेल्यात कर गं इथं.
आई साहेब सगळं आरोग्य निरोगी लागू दे आणि सगळे भाग बाकी इडापिडा सगळे नष्ट होऊ दे आणि लेकराला माझ्या आई साहेब निरोगी आरोग्य लागू दे, गुडघे दुखीचा त्रास बंद होऊ दे. बाबा तिकडं तिकडं यांना पण पाय धुवायचे ना, दादा परत धुवून दे.
दोन पार द्यायचे बाप्पा, एक एक
इकडे काढतोय
वहिनी.
फोटो काढणार खरं तिथं उभा राहा थोडा.
गोदरे. हा हा
इथं थांबा.
तुम्हाला सारखं मान फिरवा लागेल.
हा ना,
हे कोण घेतले कोण?
ताई थांबा आता.
आपलीच लोक जास्त आहेत.
मी बस आणि थोडं तिरकं बसू का बाळा?
हा
ते अजून मम्मीचा नंबर यायचा आहे तोवर ना, तोवर बस खाली.
बस काय
जास्त वाटायचं मग ते पाणी तुम्हाला प्यायचं आहे ना. जगदंबे सुखात या पाठीशी उभी राहा, पुरुष मिळू दे, सुख शांती समाधान समृद्धी लागू दे.
तांब्यात दूध नाही
साहेब निरोगी आरोग्य लागू दे, सगळ्या मनातल्या इच्छा कांक्षा पूर्ण होऊ दे. तुम्हाला काय पाया पडायचं का? दोन मिनिटं बसा खाली.
पाणी होते नाही ते हा.
तिकडं द्या. हा हे धुवून घ्या.
गरम नाही, थंड आहे, थंड आहे.
थंड पाणी
जगदंबा
त्याच्यात थोडं
एकच
नाही ताट नाही, थाळ.
आज या ठिकाणी जे आपले ह्या वर्षी नवीन शिष्य झाल्यात त्या नवीन शिष्यांना जप करण्यासाठी दरवर्षी आपण रुद्राक्षाची माळ देत असतो आणि ह्या सर्व माळा सिद्ध केलेल्या आहेत आणि ह्या माळावरतीच प्रत्येक शिष्याने जप करायचा आहे. त्या माळावरती जो कानात मंत्र दिलाय तर तो मंत्र तो मंत्र जप करायचा खरा. काळूबाईच्या नावानं चांग भले. आणि प्रत्येक शिष्याला गुरुचा हा एक शिक्का असावा लागतो, म्हणून हा प्रत्येक शिष्यांना एक शिक्का म्हणून ही काळूबाईची पेटी ज्यावेळेस पुढे जायचंय वारं घ्यायचंय त्यावेळेस ही पेटी घालायची. हा हे बाळा
लय गरम आहे का?
ऐ असं मागं गाठ बांधत जा शेवटी.
पाठीमागं गाठ बांधा.
काळूबाईच्या नावानं चांग भले. दत्ता त्याला गाठी बांधू लाग दोन दोन वेळेस.
एक मिनिट.
दोन तीन फेरे ह्याच्यात काढा, पैसे ह्याच्यात टाकत जावा. दोन तीन फेरे ह्याच्यात टाकून फेरे त्यांना देत झालं. ही बाळावर
ठीक आहे.
पुढं चालू आहे, नुसतं डायरेक्ट असं करायचं. <laughs> ठीक आहे.
रुमाल आहे, रुमाल आहे, रुमाल.